नमस्कार. माझे नाव वंदना नंदकुमार पाटील, गाव निजामपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे, वय 58 वर्ष. या स्पर्धेसाठी मी 75 क्रमांकाचा श्लोक निवडलेला आहे. श्लोक आहे, समस्तामध्ये सार साचार आहे, कळेना तरी सर्व शोधोनी पाहे, जीवा संशय वाऊगा तो त्यजावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. अर्थ, या सृष्टीमध्ये सर्वांमध्ये काही ना काहीतरी चांगले आहे, ते आपल्याला कळत नाही, ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. तसंच कुणाबद्दलही मनात काही संशय असेल तर तो काढून टाकला पाहिजे. सकाळी रामाचं चिंतन केलं पाहिजे. आता या श्लोकाचा अर्थ अनुराधाताईंनी खूप सुंदर सांगितलेला आहे. त्या फक्त शब्दशः अर्थ विचारात घेत नाही, तर चौकटीबाहेर जाऊन विचार करतात आणि खूप व्यापक असा अर्थ सांगतात. त्यामुळे आपलाही दृष्टिकोन बदलतो, आपणही अनेक दृष्टिकोनातून विचार करायला लागतो. जसे की प्रभाते मनी रामचिंतित जावा, म्हणजे सकाळी रामाचंच चिंतन तर करायचं आहेच, त्याचबरोबर आपल्या कामाला राम मानायचं, ते काम करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या मार्गांचा चांगल्या पद्धतीने अवलंब करायचा आहे याचं चिंतन करायचं आणि विश्वास ठेवून त्या कामाला लागायचं आहे. तसंच संकटकाळी जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला मदत करत असते तेव्हा आपण म्हणतो की ती देवासारखी धावून आली. मग आपल्या जडणघडणीमध्ये आपले नातेवाईक, आपला परिवार, आपलं पर्यावरण हे सुद्धा आपल्याला मदत करत असतात आणि म्हणून ते सुद्धा आपल्यासाठी देवच आहेत. मग आपणही त्यांच्यासाठी काही केलं पाहिजे, म्हणजेच आपणही कुणासाठी तरी देव झालं पाहिजे. हा सुंदर विचार अनुराधाताईंनी सांगितला आणि मला तो खूप आवडला. समाजामध्ये अनेक असे घटक आहेत की ज्यांना मदतीची गरज आहे, तसंच आपल्या पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, त्या पर्यावरणाचं संरक्षण संवर्धन करण्याची सुद्धा गरज आहे. आणि या सर्वांच्या विकासाच्या कार्यामध्ये अनेक संस्था कार्यरत आहेत, त्याच्यामध्ये आपलाही सहभाग असावा, आपलाही खारीचा का असेना वाटा असावा असं मला वाटतं. त्याचबरोबर आपण समाजात बघतो आहे की मानवी विचारांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रदूषण होताना दिसत आहे आणि त्यामुळे समाजामध्ये अनिष्ट अशा घटना घडत आहेत, त्या समाजाला खूप घातक आहेत. आणि म्हणून मानवी विचारांचे शुद्धीकरण व्हावे, सुसंस्कृत असा समाज तयार व्हावा, निर्माण व्हावा, याच्यासाठी अशा कार्याची गरज आहे की जे अनुराधाताई करत आहेत. त्यांचं कार्य खूप उपयुक्त आणि सुंदर असं आहे. त्यांच्या कार्याला त्रिवार वंदन. जय जय रघुवीर समर्थ.